काल अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. परिसरामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले. शेतातील पिके वादळी वारा जोरदार असल्यामुळे तोंडाशी आलेली फसल जमीनदोस्त झाली आहे. शासकीय यंत्रणेकडून या प्रकरणाची योग्य माहिती घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर मदत मिळवून देण्याकरिता सावनेर विधानसभेचे माननीय आमदार श्री आशिषजी देशमुख, श्री राजीवजी पोद्दार, श्री मनोहरजी कुंभारे यांचा दौरा आज सकाळी 27 सप्टेंबर 2025 ला सकाळचे 10 वाजता खुरसापार, नांदागोमुख, उमरी, भोहाळा फाटा, खापा. वरील दिलेल्या माहितीनुसार जिथे जवळ पडेल त्या ठिकाणी सर्व शेतकरी उपस्थित राहावे अशा सूचना देण्यात आल्या आहे.